आमची आज सकाळीच कॉनकॉलमार्फत शासनाने जळांगे पाटील यांनी केलेलं आंदोलन आणि आत्ता ते बसलेले उपोषण ह्याला असणारं इग्नोर करण्याचा निर्णय घेतला आहे असं त्या ठिकाणी दिसतंय कुणबी समाजाच्या संदर्भातला असणारा निर्णय हा मागच्या बैठकीमध्ये झाला पण आत्ताचा असणारा जो निर्णय आहे तो इथे असणारा गरीब मराठ्याच्या संदर्भातला आहे पक्षाच्या वतीने आम्ही असारा भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे की ओबीसीच्या ताटामध्ये मराठा समाजाला घेता येणार नाही ते जर झालं तर टिकणारं आरक्षण त्या ठिकाणी ठरणार नाही आणि म्हणून ओबीसीचं आरक्षणाचं ताट हे वेगळं असलं पाहिजे आणि गरीब मराठा यांचं ताट वेगळं असलं पाहिजे असं आम्ही त्या ठिकाणी मानतो आहे शासनाने शिंदे आयोगाच्या संदर्भातलं स्पेशल अधिवेशन बोलवणार असं सांगण्यात येत आहे बोलवतील की न बोलवतील हे सांगत सांगता येत नाही परंतु लोकसभेच्या अगोदर आणि आचारसंहिता सुरुवात होण्याच्या अगोदर त्यांना एक अधिवेशन घ्यावं लागेल बजेट मंजूर करण्यासाठी आता हे फसवं राजकारण चाललं आहे काय हे आमच्या असताना लक्षात काही येत नाही आहे आणि म्हणून आम्ही असणारा थेट जलांगी पाटील यांना निरोप पाठवलेला आहे मेसेज पाठवलेला आहे की त्यांनी हा लढा स्वतःच्या शरीराचा त्याग करून करण्यात काहीही अर्थ नाही उपोषणातून जी जागृती करायची होती ती जागृती या ठिकाणी झाली आता असणारा मिळवण्याचा भाग आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय आणि म्हणून जरांगे पाटील यांनी महिन्या सव्वा महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी कुठल्याही पक्षाचा आधार न घेता किंवा कुठच्याही पक्षावरती उमेदवारी न भरता त्यांनी स्वतःहून जालन्यामध्ये लोकसभेची निवडणूक इंडिपेंडंट लढवावी त्यांनी इंडिपेंडंट याच्यासाठी लढ लड़, लढली पाहिजे का का कुठल्याही पक्षावरती ते लढले तर त्या पक्षाची बंधनं त्या ठिकाणी येतात किंवा बंधनं आली तर कदाचित गरीब मराठ्यांचा प्रश्न उद्या निवडून आल्यानंतर लोकसभेमध्ये मांडता येणार नाही आणि लढता येणार नाही यासाठी आम्ही असताना सूचना पाठवलेली आहे त्यांच्याबरोबर जालन्यातले आमचे असणारे काही पदाधिकारी जाऊन त्या ठिकाणी बोलणार आहेत की त्यांनी जालना लोकसभा मतदारसंघातून आपली उमेदवारी जाहीर करावी ते निवडून येतील याची ये आम्हाला खात्री आहे आणि लोकसभेच्या निमित्ताने हा गरीब मराठ्यांचा प्रश्न त्यांना कायम ठेवता येतो आणि लोकसभेच्या माध्यमातूनच तो सुटल्या सो सोडवण्यात येईल तो त्यांनी करावा अशी आम्ही त्यांना सांगणार आहोत ते मान्य करतील अशी आम्ही अपेक्षा धरतो आहोत आपण आता देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका